Hello friends, good morning all of you. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये. आज आहे आमच्या सहलीचा दुसरा दिवस. सकाळी उठल्यानंतर आम्ही सर्वजण फ्रेश झालो व बाहेर पडलो कोकणातली सकाळ पाहण्यासाठी. प्रसन्न सुंदर वातावरण, सकाळची वेळ व गावाकडील या दुर्मिळ झालेल्या गोष्टी सर्व मुलांना दाखवून आणल्या. दिवेआगार या ठिकाणी आम्ही श्री समर्थ कृपा खानावळ येथे मुलांच्या राहण्याची व खाण्याची सोय केली होती. या आहेत खानावळीच्या मालकीनबाई व त्यांच्या मदतनीस. यांचा पत्ता मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिला आहे. तुम्ही कधी दिवेआगारला गेलात तर येथे नक्की भेट द्या. अतिशय उत्तमरित्या राहण्याची व खाण्याची घरगुती पद्धतीने येथे सोय करण्यात येते. आत्ता सध्या मी किचनमध्ये आले आहे व मुलांच्या गरम गरम नाश्त्यासाठी वडापावची तयारी चालू आहे. सकाळच्या नाश्त्याला मुलांना प्रत्येकी 2 वडापाव व चहा अशा पद्धतीने आम्ही नियोजन केलेलं आहे व सर्व मुलांना आता गरमागरम वडापाव सर्व करण्यात येणार आहेत. अशा पद्धतीने भरपेट नाश्ता करून मुलं आता तयार झालेली आहेत. दुपारच्या जेवणाची सुद्धा सोय याच ठिकाणी करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर जेवणानंतर सर्व मुलांना उकडीचे मोदक देण्यात येणार आहेत, ते सुद्धा नियोजन अगोदरच केलेलं आहे. वडापाव खाऊन सर्वजण अगदी तयार आहेत. सर्वांना अगदी उत्सुकता लागलेली आहे की केव्हा एकदा आम्ही समुद्रावर जाणार आहोत. वडापाव खाऊन झाल्यानंतर सर्वांसाठी गरमागरम चहा सर्व करण्यात आला. भरपेट नाश्त्यानंतर आता आम्ही समुद्रकिनारी जाण्यासाठी निघालो आहोत. समुद्राकडे जाण्याचा रस्ता खूपच सुंदर आहे. रस्त्याच्या दोनही बाजूला नारळी, पोफळी, सुपारी, चिक्कू, आंबा, फणस अशी खूप सारी झाडे आहेत व आत्ता सध्या या सर्वच झाडांना खूप सारी फळे लागलेली आहेत. फणस तर अगदी खोडापासून लगडलेला आहेत. सुपारी व फणस ही झाडे मुलांनी पहिल्यांदाच पाहिली होती. अशा रीतीने सुंदर हिरव्यागार बागांमधून जाणारा हा रस्ता मनमोहक होता. प्रत्यक्ष मुलं याची अनुभूती घेत होती. सकाळच्या प्रसन्न वातावरणामध्ये आम्ही समुद्राकडे निघालेलो आहोत. समुद्राकडे जाण्याच्या मार्गावरच सुंदर अशी दोन मंदिरं आहेत. रूपनारायण व सूर्यनारायण अशी या मंदिरांची नावे आहेत.
आम्ही सर्वांनी येथे दर्शन घेतले व त्यानंतर सर्वांचे येथे फोटोशूट करण्यात आले. मंदिरासाठी खास कोकणातील जांभा खडक वापरलेला आहे. अशा प्रकारचा खडक फक्त कोकणामध्येच मिळतो. याचं प्रत्यक्ष दर्शन आपण विद्यार्थ्यांना यामधून घडवू शकतो. सहल म्हणजे काय, तर जे आपण विद्यार्थ्यांना पाठ्यपुस्तकात किंवा अभ्यासक्रमात शिकवतो त्याची प्रत्यक्ष अनुभूती, हो की नाही? समुद्र पाहिल्यानंतर अगदी धावत पळतच सर्वजण समुद्राकडे निघालेत. पहा, कधी एकदा पाण्यात डुबकी मारतोय असं झालंय सगळ्यांना. त्यांच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहतोय. यामध्ये बरीच मुलं अशी आहेत की त्यांनी पहिल्यांदाच समुद्र पाहिलेला आहे. आणि आता सुरू झाली मुलांची धमाल मस्ती. समुद्रामध्ये पोहण्याचा मनमुराद आनंद मुलं लुटत आहे. यानंतरचं खास आकर्षण म्हणजे मुलांनी व आम्ही सर्वांनी केलेल्या वॉटर राईड्स.
इकडं इकडं.
आम्ही ज्या ठिकाणी मुलांच्या राहण्याची व खाण्याची सोय केली होती तेथील फैयाज भाई यांनी खास मुलांसाठी सवलतीच्या दरामध्ये वॉटर राईड्स अवेलेबल करून दिल्या होत्या. त्यांचेही खूप खूप आभार. ही आहे ड्रॅगन राईड. मुलांनी सर्वच राईड खूप एन्जॉय केल्या आणि आम्ही सुद्धा बरं का.
जवळजवळ 3.5-4 तास पाण्यात धमाल मस्ती केल्यानंतर बळच मुलांना पाण्याच्या बाहेर काढून आम्ही रूमवर आलो. रूमवर आल्यानंतर सर्वांनी मस्त गरम पाण्याने आंघोळ्या केल्या व जेवणाची तयारी सुरू झाली. सर्वात अगोदर मुलींनी जेवण केले व त्यानंतर मुले व त्यांच्याबरोबरच आम्हीसुद्धा जेवायला बसलो. अतिशय सुंदर घरगुती पद्धतीनं छान जेवण बनवलं होतं. गरमागरम जेवणाचा सर्वांनी आस्वाद घेतला. जेवणानंतर सर्वांसाठी आले उकडीचे गरमागरम वाफाळलेले मोदक. अशा पद्धतीने मस्त गरमागरम जेवण व त्यानंतर मोदकांची पार्टी झाली. सर्वांना गरमागरम जेवण देणाऱ्या नानी व त्यांच्या टीमचे कौतुक करावे तितके थोडेच. व शेवटी आभार प्रदर्शन.
आपण राहण्याची व नाश्त्याची सोय केली याबद्दल आम्ही सर्व विद्यार्थी आभार मानित आहोत.
त्यानंतर आम्ही सुवर्ण गणेश मंदिरामध्ये दर्शनासाठी गेलो व सर्व मुलांना सुवर्ण गणेश मंदिराचा इतिहास समजावून सांगितला. दर्शन झाल्यानंतर आम्ही गाडीमध्ये बसलो व पुढील प्रवास करत करत हरिहरेश्वर या ठिकाणी पोहोचलेलो आहोत. हरिहरेश्वर येथे सुंदर असं प्राचीन मंदिर आहे. मंदिराच्या बाहेरच्या बाजूला सुंदर अशा दोन दीपमाळा आहेत. मंदिराची बांधणी कोकणी पद्धतीची आहे. उतरत्या छपराची कौलारूचे छत आहे व येथे दोन मंदिर आहेत. प्रथमतः कालभैरवाच्या मंदिरामध्ये आम्ही दर्शन घेतले व कालभैरव मंदिरातील दर्शनानंतर हरिहरेश्वर मंदिरामध्ये आम्ही दर्शनासाठी आलेलो आहोत. दोनही ठिकाणी अत्यंत छान दर्शन झालं. दर्शन झाल्यानंतर सर्व मुलांना सभामंडपामध्ये एकत्र बसवण्यात आलं व प्रदक्षिणा मार्गाकडे जाण्यासाठी आम्ही निघालेलो आहोत. त्या अगोदर मुलांना व्यवस्थित सूचना दिलेल्या आहेत.
व आता आम्ही निघालो आहोत प्रदक्षिणा मार्गाकडे. हरिहरेश्वरच्या मंदिराला डोंगरातून समुद्रकिनाऱ्यावरून जाऊन प्रदक्षिणा घालता येते. अशा पद्धतीने पायऱ्या चढून डोंगर चढायला आम्ही सुरुवात केलेली आहे. डोंगर चढत चढत गेल्यानंतर मध्ये आम्ही एका ठिकाणी सर्वजण थांबलेलो आहोत. दमट हवामान असल्यामुळे सर्वांना गरमी जाणवतीये. थोडा वेळ आराम केल्यानंतर पुन्हा आम्ही चालायला सुरुवात करणार आहोत. या ठिकाणी सरांनी मुलांना हरिहरेश्वराची माहिती समजून सांगितली व त्यानंतर आम्ही पुन्हा चालण्यास सुरुवात केली. आता डोंगराच्या मध्यामधून खोल पायऱ्या समुद्रामध्ये उतरत आहेत पहा. आणि या पायऱ्यांमधून वाट काढत काढत दोन डोंगरांच्या मधून अशा पद्धतीने पायऱ्या बांधलेल्या आहेत व त्या पायऱ्या सरळ समुद्रामध्ये निघत आहेत. मुलांसाठी हा अनुभव खूपच विलक्षण होता. अशा पद्धतीने आम्ही आता डोंगरावरून पायऱ्यांद्वारे समुद्राकडे चाललेलो आहोत. हरिहरेश्वरचा समुद्र थोडा धोकादायक आहे. समुद्राच्या कडेने संपूर्ण खडक आहे. पायऱ्या उतरून गेल्यानंतर इथे सुंदर देवाची मूर्ती आहे व या फेसाळणाऱ्या लाटा खडकांवर आदळल्यामुळे खडकांचे वेगवेगळे आकार इथे तयार झालेले आहेत. भरतीच्या वेळी समुद्राचे पाणी या खडकांवर आदळते व त्यामुळे खडकांची झीज होऊन वेगवेगळे आकार तयार झालेले आहेत. आत्ता सध्या ओहोटी आहे, त्यामुळे खडक उघडे पडलेले आहेत व सर्व आकार आपण व्यवस्थितपणे पाहू शकतो.
भूगोलाच्या पुस्तकात ज्या गोष्टी मुलांनी वाचल्या होत्या त्या आज त्यांना प्रत्यक्ष अनुभवायला मिळत होत्या. खडकांचे वेगवेगळे प्रकार ते प्रत्यक्ष पाहत होते. फेसाळणाऱ्या समुद्राच्या लाटा, व किनाऱ्यावर असलेली ही खडकांमधील वेगवेगळी रूपे. खरंच इतर समुद्र किनाऱ्यांपेक्षा हरिहरेश्वरचा समुद्र काही वेगळाच आहे. अशा पद्धतीने संपूर्ण मंदिराला प्रदक्षिणा आपली पूर्ण झालेली आहे. त्यानंतर मुलांना अर्धा तास शॉपिंग करण्यासाठी आम्ही वेळ दिलेला आहे व भरपूर शॉपिंग करून आता आम्ही बसकडे जाण्यासाठी निघाले आहोत. बसजवळ आल्यानंतर पुन्हा एकदा सर्व मुलांचं काउंटिंग केलं व आम्ही सज्ज झालो आहोत परतीच्या प्रवासाला जाण्यासाठी. संध्याकाळच्या जेवणाची सोय आम्ही मुळशी धरण परिसरातील JP's resort या ठिकाणी केलेली होती. सर्व मुलांनी छान जेवणाचा आनंद घेतला. व त्यानंतर पुन्हा आम्ही पुढील प्रवासासाठी निघालो. पण झोपतील ती मुले कसली, अगदी शेवटच्या क्षणापर्यंत गाडीमध्ये गप्पा, गाणी, गोष्टी यांना ऊत आला होता. सुखरूप प्रवास घडवल्याबद्दल ड्रायव्हर काकांचे आभार मानले व अशा रीतीने आमची सहलीचा दुसरा दिवस अतिशय आनंददायी गेला. खूप साऱ्या आठवणी, खूप धमाल मस्ती आम्ही या सहलीमध्ये केली. सर्वात जास्त आनंद आमच्या मुलांनी लुटला. तुम्हाला आमच्या शाळेची सहल कशी वाटली ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर व कमेंट करायला विसरू नका व असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा.
तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की कळवा. शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you very much.